Audio Jungle.
आम्ही शिवभक्त संघटनेच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज जयंतीची निघाली भव्य मिरवणूक. शिवकालीन मर्दानी खेळ प्रशिक्षण सेना कार्यालयाचं खासदार श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते उद्घाटन सोहळा संपन्न. मिरज शहरात पारंपरिक शिवजयंती निमित्त आम्ही शिवभक्त संघटनेकडून मंगळवारी रात्री भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीच्या उद्घाटन करण्यासाठी शिवसेनेचे नेते खासदार श्रीकांत शिंदे मिरज शहराला त्यांनी भेट देऊन आम्ही शिवभक्त संघटनेचे संस्थापक आणि शिवसेना शिवकालीन मर्दानी खेळ प्रशिक्षण सेनेचे राज्यप्रमुख विकास सूर्यवंशी यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन केले. सोबत हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील माने, आमदार राजेश क्षीरसागर, सांगली जिल्ह्याचे ग्रामीण जिल्हा प्रमुख आनंदराव पवार, शहर जिल्हा प्रमुख महेंद्र चंडाळे यांच्यासह विविध मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शिवकालीन मैदानी खेळ आजच्या पिढीला अवगत होणं गरजेचं असल्याचं सांगत राज्यभर शिवकालीन मैदानी खेळासाठी प्रयत्न करणार असल्याचं सांगितले. तर यावेळी उपस्थित मान्यवरांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ आणि सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. तर तिथून पुढे खासदार श्रीकांत शिंदे यांनी कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांच्या गाठी भेटी घेत विचारपूस करून मिरवणुकीच्या दिशेनं निघाले. मिरवणूक स्थळी मिरवणुकीत सामील होऊन उपस्थित शिवप्रेमींना मार्गदर्शन करून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या खासदार श्रीकांत शिंदे यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी असंख्य आणि न भूतो न भविष्यती जनसमुदाय शिवप्रेमी यावेळी उपस्थित होते. मिरवणुकीत छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ, हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा बसवेश्वर, शिवशंकर आणि नावेत बसलेले राम, लक्ष्मण, सीता आणि हनुमानाची भव्य मूर्ती या मिरवणुकीचं भव्य आकर्षण होते. तर मनमोहक आतिषबाजी, डीजे आणि लाईट सिस्टीम या मिरवणुकीत पाहण्यासाठी जनसामान्यांची गर्दी वाढली होती.
आणि प्रत्येक कार्यकर्त्याच्या मागे उभं राहण्याचं काम शिंदेसाहेब करतायत. लोकांना आता एक वेगळा विश्वास आहे की शिंदेसाहेबांकडे गेलं की आमचं काम जे आहे ते हमखास होणार. एक विश्वास वाटू लागला की एक भक्कमपणे पाठिंबा जो आहे हा शिंदेसाहेबांचा प्रत्येक कार्यकर्त्याच्या मागे असतो. म्हणून विविध संघटनेतील लोकं, पक्षातील लोकं आज शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत. आज विकास देखील आज वेगळ्या पक्षातून शिवसेनेमध्ये त्यांनी प्रवेश केला आणि आज त्याच्या या कार्यालयाचं उद्घाटन, मला वाटतं शिवकालीन मर्दानी खेळांचं पहिलाच असं एक वेगळं कार्यालय या महाराष्ट्रामध्ये सुरू होत असेल विकास सूर्यवंशीच्या माध्यमाने. त्याचं देखील अभिनंदन करतो, त्याला देखील शुभेच्छा देतो की एक चांगला कार्यकर्ता जो आहे हा शिवसेनेला मिळाला आहे आणि त्याच्या माध्यमाने हे एक इनिशिएटिव्ह या मिरजमध्ये सुरू करण्यात आली, एक सुरुवात करण्यात आली. मला वाटतं ही एक सुरुवात न राहता याची एक चळवळ झाली पाहिजे, मर्दानी खेळांची एक चळवळ, जेणेकरून प्रत्येक शहरामध्ये प्रशिक्षण कशा प्रकारे शालेय विद्यार्थ्यांना देता येईल याच्यासाठी ही विंग जी आहे, ही संघटना जी आहे, ही विकासच्या माध्यमाने काम करते.